मम्मी.
बोल बाय.
काय करती?
काय नाही करत, कांदा बिंदा कापून तुला ईशा का भाजी बनी ती.
ऐक ना, मला आज गाजरचा हलवा खाऊ वाटलाय.
असं आहे का?
हा.
किती आणलेस गाजर?
1 किलो.
1 किलो गाजर आहे का?
हम्म.
बरं, 1 किलो गाजर तुला आता दूध टाकून हलवा बनवून देते.
बरं.
आता याला का पहिलं धुवून घेते. कोरडे करते आणि हे आपलं बटाटे बटाटे चिलायचं का त्याने असे वरच काढून घ्यायचं, म्हणजे त्यात खडे बिडे असले काही असं राहतात नाही होल, तर त्याच्यात मग माती बिती असली का ती निघून जाते. आणि मग कचकच लागत. असे छिलून घेतले, ह्याच्या वरती साल काढून घेतली. आता खिचून घे, खिची दे. मोठी खिचणी होती पुढं गेली, काय नाही ती लक्षात यायना. आता गाजर खिसून घेतले तर मस्तपैकी खिसले तर आता शिजायला टाकते. थोडीशी आपल्या 2-4 इलायची भाजून घेते आणि काजू बदाम आहे ते पण भाजून घेतलेले, तर येदोळच भाजले, तर भाजीला शेंगदाणे भाजले होते तेव्हा भाजून घेतले. तर दुधामध्ये टाकून चालणार आहे दूध टाकून. काजू न बदाम आहे का थोडंसं जाडसरच असे कुटून घ्यायचे. मिक्सरमध्ये काढले का लगेच बारीक होते. आपले असे हलभऱ्यातच कुटून काढायचे उकळीमध्ये. हलभरा मोठा आहे, उकळी बारीक.
काजू बदाम सोबत टाकले होते तर. त्या इलायची सोलून घेते, इलायची पण कुटून घ्यायची याच्यात. इलायची पण अशी कुटून घ्यायची याच्यामध्ये. इलायची टाकल्यावर कुणी इलायची पावडर टाकतं, पावडर पण भेटत इलायची. करू का पितळ्याच्या भगुल्यात करू मोठ्या? तर इलायची तर भाजून घेतली, जाऊ दे आता असं तेल टाकलं थोडं. 1 किलो गाजर बरंच होतं येतं. तेल टाकलंय थोडं आणि आता हे गाजर टाकून घे त्याच्यात. तुपाचा वास येतो मग पोरं खात नाही. त्यांना काय माहिती तुप आणि हाडकं मजबूत होतात म्हणून खातच नाही. तर काय करा मग, त्याच्यामुळे तेलात बनावं लागत आहे.
थोडं राहू दे असंच. थोडस झाकून ठेवते, बारीक गॅस करू. साखर बिकर काढते तोपर्यंत. एक वाटी बाजूला ना, जास्त गोड. गाजर थोडे थोडे तेलात परतून घेतले तर दूध टाकी द्या आता थोडं. आणि थोडस पाणी घालणार आहे. चांगलं शिजून घ्यायचं आता. गाजर शिजत आले का मग वरून साखर आणि ते सोडायची. आता मी एका ह्या साईडला ठेवून देते, तुला इथं चपात्या करायच्या तर कर. इकडं हलवा शिजवतोय, दोन्ही काम चालू आहे आज, चपात्या बी न हलव्याचं बी. फुल गॅस केलाय आता जराशी. सकाळचा टाइम आहे ना, सगळी घाईच असती कामाला जायचं म्हणून, स्वयंपाकाची बी सगळीच. आता दूध आणि पाणी टाकलं होतं का ते सगळं आटलंय. आता वरून आहे ना साखर टाकून घेते. लई होईन ग एवढी साखर, बघा एवढी आहे ना. आता साखरेचं पाणी आटलं का झाला हलवा तयार.
हलवा शिजून तयार झाला. आता हे वरून काजू बदाम टाकते. दादा साहेबाला चपाती सोबत खायचा आहे. शिरापुरी खाल्ल्यावर पोळतय बारका उलथाना घेतलंय. घे आण परत धर. हे बघा, आता मस्त मस्त झालाय. दादा साहेबाला चपाती सोबत खायचा आहे. बस का? देऊ अजून?
दे. बस.
ईशा का धर तुला थोडा.
गरमागरम हलवा खायचा आता.
हा, गरमागरमच खा. हा, काजू बदाम बी टाकलेत तुला. बस का ग? बस का? दीदी, धर तुला. हा, टेस्ट करून सांगा आता कसा झालाय तो. तिघ दोघं तिघवी.
छान झालाय, भारी एकदम.
एकदम छान.
मस्त गोड बीड एकदम.
हा, बरोबर. छान झालाय, छान हलवा झाला.
मजा आली एकदम.